त्याच्यानंतर आपण तिसरा टप्पा घेतोय. आता कंटिन्यू काउंटच्या मदतीने एका आसनातून दुसऱ्या आसनामध्ये, दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये, या पद्धतीने स्थिती बदल जो आहे तो आपण जलद करतोय. त्याचे आपण 4 आवर्तन घेतोय. सुरुवात करतोय. पुन्हा वज्रासनात बसायचं आहे. एकला वज्रासन, 1, 2ला बालासन, 2, 3ला अष्टांगासन, 3, 4ला ऊर्ध्वमुख, 4, 5ला अधोमुख श्वानासन, 5, 6ला उजवा पायवरती, 6, 7ला उजवा पाय समोर अश्वसंचलन, 7, 8ला पार्श्वकोणासन, 8, 9ला पुन्हा अश्वसंचलन, 9, 10ला उजवा पायवरती, 10, 11ला अधोमुख, 11, 12ला ऊर्ध्वमुख, 12, 13ला अष्टांगासन, 13, 14ला बालासन, 14, 15ला वज्रासन, 15. एक आवर्तन पूर्ण. दुसऱ्यासाठी तयार. पुन्हा वज्रासनात बसा. एकला वज्रासन, 1, 2ला बालासन, 2, 3ला अष्टांगासन, 3, 4ला ऊर्ध्वमुख, 4, 5ला अधोमुख, 5, 6ला आता डावा पायवरती एक पाद अधोमुख, 6, 7ला डावा पाय समोर, 7, 8ला पार्श्वकोणासन, 8, 9ला पुन्हा शिवसंचलन, 9, 10ला डावा पायवरती एक पाद अधोमुख, 10, 11ला अधोमुख, 11, 12ला ऊर्ध्वमुख, 12, 13ला अष्टांगासन, 13, 14ला बालासन, 14, 15ला वज्रासन, 15.